चार हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये हे फिफ्टीन फायनान्स कमिशनने अर्बन लोकल बॉडीजवर खर्च करायला सांगितलेले आहेत आता हे चार हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये जे फायनान्स कमिशननी लोकल बॉडीला खर्च करायला सांगितले आहेत जर आपण ते बुकलेट जे आम्हाला दिलं जातं त्या बुकलेटवर कुठलंही अनेक्शर त्याच्या त्या नंबरला जोडलेलं नाही कारण का महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती एकशे सत्तेचाळीस आहेत नगर परिषदा दोनशे सत्तेचाळीस आहेत महानगरपालिका एकोणतीस आहेत लो अर्बन लोकल बॉडीज म्हणजे काय कुठे खर्च होणार आहे ते आम्हाला नगर उत्थान हा निधी साहेब हा मोठ्या प्रमाणात हवा असतो पण ज्या बुकलेटमध्ये आम्हाला या पुरवणी मागण्या दिल्या देण्यात आल्या त्याच्यामध्ये नगरउत्थान या हेड घाली फक्त एकच काम सप्लिमेंटरी डिमांडमध्ये दिलं जाणार आहे ते म्हणजे वसई विरारचं ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून म्हणजे इतर नगरपंचायतींना नगर परिषदेना निधीची गरज नाही आहे का मग आमच्या नगरपालिकेने आणि नगरपंचायतींनी काय वाकडं केलं फक्त वैशिष्ट्यपूर्ण कामं हे मोठ्या शहरांमध्येच होणार लहान शहरांमध्ये होणार नाही ह्याचा उल्लेख कुठे आहे कुठल्याही अनेक शहरांमध्ये याचा उल्लेख नाही आहे आणि आम्ही गव्हर्नमेंट रेकॉर्ड प्रमाणे आम्ही तुम्हाला सांगतो साहेब या सगळ्या नगरपंचायती आणि या सगळ्या नगर परिषदा यांना पैसे कसे देणार या नगर विकास खात्याच्या माध्यमातून आणि मला विश्वास आहे शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत ते शंभर टक्के ग्रामीण भागातल्या लहान लहान शहरांना न्याय देतील हा माझा विश्वास आहे अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस जून पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी ते उभा आहे नगर विकास एफ वन टू एफ सेवन डब्ल्यू डी एच थ्री टू एच नाईन एच टू एच विषयांवर बोलण्यासाठी मी इथे आज उभा आहे थेट पुरवणी मागण्यांवरच येतो अध्यक्ष महोदय चार हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये हे फिफ्टीन फायनान्स कमिशनने अर्बन लोकल बॉडीजवर खर्च करायला सांगितलेले आहेत आता हे चार हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये जे फायनान्स कमिशननी लोकल बॉडीला खर्च करायला सांगितले आहेत जर आपण ते बुकलेट जे आम्हाला दिलं जातं त्या बुकलेटवर कुठलंही ॲनेक्शर त्याच्याला त्या नंबरला जोडलेलं नाही आणि जर ॲनेक्शर त्या सब टायटलला जोडलेलं नाही तर हे चार हजार दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये एक हे कुठल्या हेडखाली खर्च होत आहेत कारण का महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती एकशे सत्तेचाळीस आहेत नगर परिषदा दोनशे सत्तेचाळीस आहेत महानगरपालिका एकोणतीस आहेत लो अर्बन लोकल बॉडीज म्हणजे काय कुठे खर्च होणार आहे ते आणि म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय यावर आम्हाला ती माहिती मिळाली मिळावी कारण का चार हजार जर आपण दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये जर मोजले आणि एवढ्या सगळ्या नगरपालिका एवढ्या सगळ्या नगरपंचायती एवढ्या सगळ्या नगर, नगर, नगर परिषदा जर हे जर आपण तळागळापर्यंत जर हे पैसे पोचवायला गेलो तर किती मिळणार आहेत आपल्याला म्हणून अध्यक्ष महोदय हा प्रश्न माझा सभागृहासमोर आहे <coughs> माझा नगर उत्थान हा विषय कारण का मी ग्रामीण भागातला आमदार असल्यामुळे आम्हाला नगर उत्थान हा निधी साहेब हा मोठ्या प्रमाणात हवा असतो पण ज्या बुकलेटमध्ये आम्हाला या पुरवणी मागण्या दिल्या देण्यात आल्या त्याच्यामध्ये नगरउत्थान या हेड खाली फक्त एकच काम सप्लिमेंटरी डिमांडमध्ये दिलं जाणार आहे ते म्हणजे वसई विरारचं ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून म्हणजे इतर नगरपंचायतींना नगरपरिषदेना निधीची गरज नाही आहे का आम्ही नगरवृत्तांचा निधी मिळाला मिळाला नाही तर हे सगळ्या छोट्या छोट्या नगरपंचायती छोट्या छोट्या नगरपरिषदा हे कुठे जाणार आहेत कोणाकडे मागणार आहेत मग तुम्ही आम्हाला सांगताय अमृत अभियान भाग दोन जी केंद्र सरकारची स्पॉन्सर्डची योजना आहे त्या नगरपंचायतींना आपण आपण पैसे देणार आहोत नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये साहेब अध्यक्ष महोदय नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये तुम्ही डिवाइड करा एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींची प्रत्येक नगरपंचायतीला अध्यक्ष महोदय सहा कोटी पण धड मिळत नाही मग ही केंद्र सरकारची योजना केंद्र सरकार आणि त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट भागीदार आणि तुम्ही एकच नगरपंचायती ना कारण का माझ्या मतदारसंघामध्ये मा एक नगरपंचायत येते आणि एक नगर परिषद येते या महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्तेचाळीस नगर परिषद आहेत एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती आहेत आपण मेट्रोवर खर्च करतोय नगर विकास खात्याखाली आपण मुंबई रेल्वेवर खर्च करतोय अध्यक्ष हो महोदय मग ग्रामीण भागामध्ये आम्हाला पैशाची गरज नाही आहे का विकास खात्याची अहो नगण काहीतरी पैसे आम्हाला मिळतात आमच्या तिकडच्या नगरपंचायतींना आम्ही कोणाकडे जाऊन मागायचं फुल टाईम आमच्याकडे ज्याचा उल्लेख पुरवणी मागण्यांमध्ये आहे फुल टाईम आमच्याकडे नगर रचनाकार मागच्या दहा वर्षापासून नाहीये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस आमच्याकडे नगर, नगर, नगर रचनाकार नाहीये आणि सप्लिमेंटरी डिमांडमध्ये सतरा कोटी सतरा पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये नगर रचनाकारांचे ऑफिसेस बनवण्यासाठी आपण देतोय म्हणजे हे कुठले ऑफिसेस बनणार आहेत हे महानगरांचे मग आमच्या तिकडच्या माणसाने काय कोणाचं घोडं मारलंय आमच्या तिकडचे ऑफिसेस कधी होणार दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्याकडे नगर रचनाकार नाही आम्ही कोणाकडे ना ना मागणार आहोत अध्यक्ष महोदय आपण जसं मी तुम्हाला सांगितलं मुंबई मेट्रोसाठी आपण सबऑर्डिनेट डेटचे चे पैसे देतोय सबऑर्डिनेट कर्ज देतोय पण ग्रामीण भागाच्या नगरपंचायतींसाठी आणि नगर अध्यक्ष महोदय आपण त्यांच्यावरती कधी लक्ष देणार आहोत हा माझा सभागृहासमोर प्रश्न आहे म्युन्सिपल काउन्सिल नगर परिषदा हो तीनशे एक कोटी रुपयाची तरतूद केली सप्लिमेंटरी डिमांडमध्ये तीनशे एक कोटी रुपये तुम्ही डिव्हाइड करा दोनशे सत्तेचाळीस ची एक कोटी पॉइंट दोन ही नगर परिषदेची परिस्थिती आहे आणि आपण शहर बनवायला चाललेलो आहे आपण काय बनवणार आहेत एक पॉईंट दोन कोटीमध्ये त्या शहरांमध्ये माझं मालवण शहर हे नगर परिषद आहे पर्यटकांचा फुटफॉल सर्वात जास्त तिकडे आहे आता जागतिक शहर झालंय जगातले पर्यटक आता मालवणमध्ये यायला लागलेले आहेत त्या एक पॉईंट दोन कोटीमध्ये साहेब आम्ही करणार काय आहोत ह्याचं कधीतरी उत्तर आम्हाला मिळू द्या पंधराशे कोटी, कोटी रुपये बेसिक एम्युनिटीज मोठ्या महानगरपालिकांना आपण देतोय वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी आमच्या नगरपालिकेने आणि नगरपंचायतीने काय वाकडं गेलं फक्त वैशिष्ट्यपूर्ण कामं हे मोठ्या शहरांमध्येच होणार लहान शहरांमध्ये होणार नाही ह्याचा उल्लेख कुठे आहे कुठल्याही अनेक शहरांमध्ये याचा उल्लेख नाही आहे आणि आम्ही गव्हर्नमेंट रेकॉर्डप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगतो साहेब या सगळ्या नगरपंचायती आणि या सगळ्या नगर परिषदा यांना पैसे कसे देणार या नगर विकास खात्याच्या माध्यमातून आणि मला मला विश्वास आहे शिंदेसाहेब या खात्याचे मंत्री आहेत ते शंभर टक्के ग्रामीण भागातल्या या लहान लहान शहरांना न्याय देतील हा माझा विश्वास आहे तरी देखील मी सभागृहाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण जेवढं या महानगरपालिकांवर लक्ष देता तेवढं नगर परिषदेंवर आणि महा नगर पंचायतींवर पण आपण तेवढंच लक्ष द्यावं एवढी मी आपल्यासमोर विनंती करणार आहे येतो पीडब्ल्यू डी पीडब्ल्यूडीवर साहेब अनेक विषयांवर आपण इथे खर्च करतोय साहेब जर तुम्ही बुकलेट वाचलं पूर्ण माझी मला असं वाटत होतं की काही सिनियर सदस्य अनेक्शर वाचून येत असतील पण एकाने या विषयाचा उल्लेख केलेला नाही अध्यक्ष महोदय आपण एअरपोर्ट आणि एरोड्रम पण बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये आपण रेल्वेचे वॉर्ड बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये आपण रिंग रोड तर बनवतोच आहे आपण अनेक हेड उघडून ठेवला हजार रुपये हजार हजार रुपयाचे टोकन सप्लिमेंटरी देऊन आपण जवळपास आठ धेड आठ दहा हेड उघडलेले आहेत आता ते आठ दहा हेड ते कधी रुपांतर सप्लिमेंटरीमध्ये त्यांचं कधी त्यांना पैसे मिळणार हे त्यांना माहीत आता टाइम अलावन्स पब्लिसिटी या सगळ्या गोष्टींवर पीडब्ल्यूडी खातं हे खर्च करताय माझी विनंती आहे मंत्री महोदय अध्यक्ष महोदय की कोकण आणि मी नेहमी सांगत आलेलो मी दोन मिनिटात माझं संपवतोय हो, अध्यक्ष महोदय कोकणामध्ये जो काय पाऊस पडतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो एम डीआर आणि ओडीआरचे रस्ते बनवताय एमडीआर ओडीआरचे रस्ते आपण बनवतोय ब्रिजेस आपण बनवताय पंधराशे पंधराशे कोटीची तरतूद आपण केलेली आहे अध्यक्ष महोदय पावसामुळे झालेलं नुकसान रिपेअर अँड मेंटेनन्स जर आपण कोकणाला जर तुम्ही बघितलं कोकणाला फक्त रिपेअर अँड मेंटेनन्सला वर्षाचे शंभर शंभर करोड रुपये लागतात तर आपण या महाराष्ट्रभरासाठी हे पंधराशे करोड रुपये रिपेअर अँड मेंटेनन्सला नाबार्डला आपण पाचशे करोड रुपये देतोय नाबार्डचे एक एक ब्रिज नाबार्डचा एक एक रस्ताच आमच्याकडे तीस तीस कोटीचा असतो ते आम्हाला काय मिळणार आहे कोकणाला ही मला तुमच्या समोर प्रश्न विचारायचा आहे साहेब कोकणामध्ये शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय कोकणामध्ये एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स एन्व्हायरमेंटल रस्ते बनवत असताना आमचा सागरी महामार्ग चाललाय मालवण चाललाय देवगडला चाललाय देवगडवरून रत्नागिरीला चाललाय इकडे सुरूचं चा वन आहे मी इकडे उभा आहे इथपर्यंत पीडब्ल्यूडीचा रस्ता झालेला आहे मधला पॅच दीडशे मीटरचा आहे मला तिकडचा रस्ता दिसतोय पण एन्व्हायरमेंट क्लिअर नसल्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंट तिकडे क्लिअरिटी दिल्यामुळे अनेक कोकणातले रस्ते कारण का सर्वात जास्त ग्रीन कवर कोकणामध्ये आहे सर्वात जास्त ग्रीन कव्हर कोकणामध्ये असल्यामुळे दोडामार्ग एक तालुका आहे माझा कुडाळ मतदारसंघ एक आहे संगमेश्वर असेल असे अनेक ग्रीन मध्ये अडकलेले तालुके फॉरेस्ट डिपार्टमेंट एकदा तरी संबंधित मंत्र्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटची मीटिंग घेऊन आमचे सगळे रस्ते क्लिअर करून द्यावे शेवटचा मुद्दा मी साहेब सांगतोय मी आपल्या मागच्या वर्षी जेव्हा पुरवणी मागण्या आल्या होत्या शेवटच्या पुरवणी मागल्या मागण्या निवडणुकीच्या अगोदर मी संबंधित आपल्या अर्थमंत्र्यांना एक विनंती केली होती Hey, ला ला दोन हजार पंचवीस सव्वीस ला फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार आहे हे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर या वर्षी होणार आहे जो आपला महाराष्ट्राचा वाटा आहे आपल्याला महाराष्ट्राला आठ पॉईंट दोन टक्के मिळतात युपी पंधरा टक्क्याच्या वर बिहार अकरा टक्क्याच्या वर साहेब अध्यक्ष महोदय सर्वात जास्त योगदान महाराष्ट्रातून आपण केंद्राला देतो मान्य आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये आहोत पण त्या फेडरल स्ट्रक्चरमध्ये मी मागच्या अशी मागणी केली होती अध्यक्ष महोदय आठ पॉईंट एक आठ पॉईंट दोन टक्क्याचे फक्त नऊ पॉईंट दोन टक्के करा हे सगळं फिजिकल डेफिसिट पंचेचाळीस हजार कोटीचा फिजिकल डेफिसिट शेवटचा मुद्दा मांडतो आणि माझा विषय संपवतो फिस्कल डेफिसिट पंचेचाळीस हजार कोटीच्या वर ह्या पुरवणी मागण्या सत्ते सत्तावन्न हजार कोटीच्या वर एक लाख तीन हजार कोटीच्या वर रिक्वायरमेंट आपल्याला गेलेली आहे जर आपण आठ पॉईंट दोन टक्के जे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार या वर्षी जर ते आपण करू शकलो नऊ पॉईंट दोन टक्के करू शकलो सर किमान आपण फिजिकल डेफिसिट याच्यातून घालू शकतो माझी विनंती आपल्या मार्फत अर्थमंत्र्यांना आणि या सगळ्या सप्लिमेंटरी डिमांडच्या माध्यमातून आपण जेव्हा हे सप्लिमेंटरी डिमांड टेबल करतो या सगळ्या मान्य या सगळ्या मागण्या या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकारने पावलं उचलावी एवढीच फक्त विनंती करतो आणि तेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्मान्य सदस्य सना मलिक पुरवणी मागणी पे चर्चा करने के लिए मौका देने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका